तुळजापूर शहरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये भावी नगरसेवक रणजीत भैय्या इंगळे यांनी केलेल्या लोकाभिमुख आणि करता बोलता येणाऱ्या विकास कामासाठी मोठी चर्चा सुरू असून नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. प्रभागामधील अनेक भागामध्ये जाणवणाऱ्या पाणी टंचाईवर उपाय म्हणून रणजीत भैय्या इंगळे यांनी मोफत पाण्याचा जार वाटप उपक्रमाचा प्रारंभ केला. या उपक्रमामुळे शेकडो कुटुंबांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा तात्काळ दिलासा मिळाला आहे. पाणीपुरवठा व्यवस्थेतील त्रुटी दूर करण्यासाठी त्यांनी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला असून कायमस्वरूपी उपाययोजना सुद्धा राबवल्या जात आहेत. प्रभागामधील नागरिकांना सुरक्षित आणि सोयीस्कर वाहतूक मिळावी यासाठी त्यांनी रस्ते, नाले विकास कामांना प्राधान्य दिले. पावसाळ्यात निर्माण होणारे पाणी साचणे, चिखल, अस्वच्छता यासारख्या समस्यावर उपाय म्हणून अनेक ठिकाणी नाली दुरुस्ती, रस्त्याचे काँक्रिटीकरण व डांबरीकरणाची कामे पूर्णत्वास नेली किंवा सुरू केली आहेत. तुळजापूर शहराचा दीर्घकालीन व नियोजनबद्ध विकास साधण्यासाठी महत्त्वाचे असलेल्या तुळजापूर विकास प्राधिकरणातील कामावर सुद्धा रणजीत भैय्या इंगळे यांनी सक्रियपणे पाठपुरवठा केला आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील नागरी सुविधा, रस्ते व मूलभूत पायाभूत सुविधासाठी त्यांनी प्राधिकरणाकडे सातत्याने मागण्या मांडून महत्त्वाचे निर्णय पुढे रेटले आहेत. सामाजिक बांधिलकी जपताना त्यांनी नागपंचमी सणानिमित्त झोक्याचे नियोजन करण्यात आले होते. तसेच दरवर्षीप्रमाणे दिवाळी सणानिमित्त गोरगरीब व गरजू कुटुंबांना किराणा किटचे वाटप करून अनेक कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला होता. या उपक्रमाचे प्रभागामधील व शहरातील नागरिकांकडून कौतुक करण्यात आले. नागरिकांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या समस्यासाठी नेहमीच खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे रणजीत भैय्या इंगळे हे प्रभाग क्रमांक 7 मधील जनतेच्या विश्वासाचे नाव बनले आहे. वैयक्तिक, सामाजिक तसेच विकास कामात त्यांचा नेहमीच सर्वसमावेशक दृष्टिकोन राहिल्याने नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल आदर व आपुलकी वाढत आहे. प्रभाग क्रमांक 7च्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलेल्या रणजीत भैय्या इंगळे यांच्या नेतृत्वाखाली प्रभागामधील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते व नागरी सुविधा यात मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार असा ठाम विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. AR news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur.